महाराष्ट्राच्या राजकारणात Dhananjay Munde यांच्यावर गंभीर आरोप होत असताना भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी त्यांची पाठराखण करताना केलेले विधान वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. Dhananjay Munde खंडणीवर जाणारे नाहीत, ते गुन्हेगार नाहीत, असे महंत शास्त्री यांनी जाहीरपणे सांगितले. मात्र या विधानामुळे सामाजिक व राजकीय क्षेत्रातून संतापाची लाट उसळली आहे. महंताकडे जाऊन पाप लपत नाही, असा घणाघात मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. Dhananjay Munde यांनी गुरुवारी रात्री भगवानगडावर महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. त्यानंतर शास्त्री यांनी मुंडेच्या बाजूने भूमिका घेत पत्रकार परिषद घेतली. त्यांनी माध्यमांना प्रश्न केला की ज्या लोकांनी हे प्रकरण केले त्यांची मानसिकता का बिघडली? फक्त खून दाखवला जातो, पण त्यापूर्वी झालेली मारहाण का दाखवली जात नाही? हा प्रश्न उभा करत त्यांनी आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केल्याचे स्पष्ट दिसते. समाजात असे वक्तव्य करणाऱ्या संत सज्जनांचा नैतिक अधिकार काय? एखाद्याला मारहाण झाली म्हणून खून करणे समर्थनीय ठरते का? भगवानगड हा भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे, पण जर तो एका नेत्याच्या बचावासाठी वापरण्यात येत असेल तर त्याच्या पवित्रतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होते. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. एक चापट मारल्याच्या बदल्यात आरोपींनी खून केला. जर एक चापट मारल्याने आरोपींची मानसिकता बदलते तर आज संपूर्ण समाजाची मानसिकता काय झाली असेल, असा संतप्त सवाल संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी केला आहे. भगवानगडाचा वापर राजकीय स्वार्थासाठी केला जातोय का, की हे धार्मिक स्थळ एखाद्या नेत्याच्या संरक्षणासाठी वापरण्यात येत आहे? महंत नामदेव शास्त्री यांना धनंजय मुंडेच्या बाजूची फक्त एकच बाजू दिसते, त्यांना खऱ्या कागदपत्रांची माहिती नाही, त्यामुळेच त्यांनी अशी भूमिका घेतली, असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. त्या म्हणाल्या, मी Dhananjay Munde विरोधातील सर्व कागदपत्रे महंत नामदेव शास्त्री यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जरी कागदपत्र बाहेर आली तर भगवानगडावरून दिलेली क्लीन चिट कितपत योग्य आहे यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होईल. भगवानगड हा संतांच्या विचारांचा गड आहे, पण जर तो राजकीय दबावाखाली झुकत असेल तर समाजानेही विचार करावा. गुन्हेगारीच्या समर्थनासाठी धर्मगुरूंनी भूमिका घेणे हा संत परंपरेचा अपमान आहे. महाराष्ट्रातील जनता डोळस आहे, ती याचा योग्य न्याय करेल. राजकारणासाठी संतांचे आश्रयस्थान वापरण्याचा हा प्रकार जनतेच्या श्रद्धेचा विश्वासघात आहे. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या त्रासदायक आजारांवर मात करण्यासाठी एकमेव नाव डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शाखा.